STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आज आपण बघतोय की कोरोनामध्ये आपण बघितलं की डेथ रेट हा साधारण तीन टक्के होता आणि सर्वायकल कॅन्सरनं जो डेथ रेट आहे तो त्याच्यापेक्षाही भयावह असा आहे. आज आपण बघतोय की फॅसिलिटी शासनामार्फत उपलब्ध असताना सुद्धा या आजाराने जाण्याचं प्रमाण का जास्त आहे, तर त्याचं जर आपण विचार केला तर जागरूकता तितकी कमी आहे असं लक्षण आम्हाला तरी वाटतंय. तर ही जागरूकता या अभियानाच्या मार्फत शासन करते हे खरंच चांगली बाब आहे आणि आम्हाला अगदी रिमोट सेंटरपर्यंत या अभियानामुळे पोहोचता येते.
तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Derma Treats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत? मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
ग्रामीण रुग्णालय विटा तर्फे बळवंत कॉलेजमध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार या कार्यक्रमाअंतर्गत मुलींचा योग कार्यक्रम आणि त्यांना मेन्स्ट्रुअल हायजीन वगैरे विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी आमची टीम आज इथं उपस्थित झालेली आहे. तर या प्रोग्राम अंतर्गत महाराष्ट्र शासन आणि भारत सरकारचा जो उपक्रम आहे स्वस्थ नारी सशक्त परिवार, या कार्यक्रमात आपण मुलींचं आरोग्य, त्यांचं महिलांचं आरोग्य याबाबत मार्गदर्शन करत आहोत आणि त्यांना कसं सुदृढ बनवता येईल, जर परिवार सुदृढ, नारी सुदृढ राहिली तर परिवार सशक्त होऊ शकतो, यासाठी हा कार्यक्रम राबवला जात आहे. आणि यामध्ये आपण आता योगासनांचा प्रात्यक्षिक प्रोग्राम बळवंत कॉलेज आणि आपल्या संयुक्त विद्यमाने घेत आहोत. आणि या जोडीला आपण मुलींचा रक्त तपासणी कॅम्पही इथे आयोजित केले आहे. यामध्ये ज्या मुलींचा रक्त रक्तात कमतरता आढळतील किंवा काय त्यांना त्रास असतील याबद्दल आमच्या वैद्यकीय अधिकारी त्यांना मार्गदर्शन करून त्या पुढील ट्रीटमेंट आपण ग्रामीण रुग्णालयामार्फत करून घेणार आहोत. तरी सर्वसामान्य जनतेलाही आव्हान आहे की हा कार्यक्रम दोन ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा ग्रामीण रुग्णालय विटा येथे येऊन सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक आमचे रागिनी पवार मॅडम तसेच आमचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कदम सर यांच्या वतीनं मी आपणाला आवाहन करतो. तसेच आता आपण हा कार्यक्रम जो राबवत आहोत, हा दोन ऑक्टोबर पर्यंत जरी असला तरी हा कार्यक्रम कंटिन्यू चालू राहणार आहे. यामध्ये सर्वांच्या आरोग्याची तपासणी हा आमचा उद्देश असणार आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
ग्रामीण रुग्णालय विटा येथील team Ayush S N S P programme अंतर्गत अ, किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. तर अ, यामध्ये मेन्स्ट्रल डिसऑर्डर आणि किशोरवयीन मुलींना होणारे आजार आणि तिथून आपण घ्यावयाची काळजी या संदर्भात आम्ही मार्गदर्शन केले. तर त्याच्यामध्ये आम्ही सर्वायकल कॅन्सर हा दुर्धर आजार कसा अ, वाढत चाललेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला प्रतिबंध कसा करता येईल, त्याचे वॅक्सिन कसे कसे उपलब्ध आहेत या संदर्भात त्यांना माहिती दिली आणि त्यांना आहाराविषयी तसेच अ, योगा, कोणते कोणते योगा करायला पाहिजेत आणि अ, आपली लाईफस्टाईल कशी बदलली पाहिजे या संदर्भात माहिती दिली. यासाठी आम्हाला अं, बळवंत कॉलेजचा जो स्टाफ आहे त्यांनी खूप अ, मोलाचं सहकार्य केलं. आमची जी ग्रामीण रुग्णालयाची अ, वैद्यकीय अधीक्षक आहेत रागिनी पवार मॅडम, आमचे जिल्हा शल्यचिकित्सक अ, विक्रमसिंह कदम अ, सर यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केलेले आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता हा जो प्रोग्राम चालू आहे तो सतरा सप्टेंबर पासून चालू आहे, तो दोन ऑक्टोबर पर्यंत आहे. तर याचा लाभ अजूनही महिलांनी घ्यावा अशी मी या अ, शिबिराअंतर्गत मी सगळ्यांना आवाहन करते.
अं, खरं तर महिला आणि मुलींच्या बद्दल काही प्रश्न आहेत, त्याच्यामुळे त्याबद्दल तुम्ही या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं. हे कुठेतरी समोर येणं गरजेचं आहे, प्रबोधन होणं गरजेचं आहे असं वाटतंय तुम्हाला?
हो, गरजेचं आहे. कारण आज आपण बघतोय की कोरोनामध्ये आपण बघितलं की डेथ रेट हा साधारण तीन टक्के होता आणि सर्वायकल कॅन्सरनं जो डेथ रेट आहे तो त्याच्यापेक्षाही अ, भयावह असा आहे. आज आपण बघतोय की फॅसिलिटी शासनामार्फत उपलब्ध असताना सुद्धा या आजाराने जाण्याचं प्रमाण का जास्त आहे? तर त्याचं जर आपण विचार केला तर जागरूकता तितकी कमी आहे असं लक्षण आम्हाला तरी वाटतंय. तर ही जागरूकता या अभियानाच्या मार्फत शासन करते हे खरंच चांगली बाब आहे आणि आम्हाला अगदी रिमोट सेंटरपर्यंत या अभियानामुळे पोहोचता येते. किशोरवयीन मुलींचं हिमोग्लोबिनचं प्रमाण जे आहे ते चेक केलेलं आहे आणि अ, त्याच्यामध्ये काही अ, कमतरता, कोणाला रक्तक्षय, ॲनिमियाचं प्रमाण जर वाटत असेल तर त्याच्या पद्धतीनं त्यांना आम्ही ट्रीटमेंट पण देणार आहोत, तशा पद्धतीचे उपचार पण उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्याचा लाभ अ, ते- आम्ही त्या स्टाफना पण आणि मुलींना पण, इथल्या हॉस्टेलच्या मुली असू देत, इथल्या अ, बऱ्याचपैकी विद्यार्थिनी पण आहेत, तर त्यांना ही सेवा आज आम्ही उपलब्ध करून देत आहोत.
माझे नाव सुवर्णा भगवान पोळ. मी असिस्टंट प्रोफेसर, बळवंत कॉलेज, विटा. आज बळवंत कॉलेजमध्ये हेल्थ चेकअप कॅम्प आणि योगा फॉर वेलनेस हे दोन कार्यक्रम आयोजित केले.
लेडीज हॉस्टेलमधील मुलींचे आरोग्य उत्तम राहावे त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. वुमन एम्पॉवरमेंट, त्याचबरोबर Health and Hygiene Committee, I Q A C in collaboration with I Q A C यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम मुलींच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरला. त्यामध्ये वेगवेगळे योगाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. त्याचबरोबर मुलींच्या आरोग्यविषयक तक्रारी आहेत त्या विशेष डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून त्यांना मार्गदर्शन करण्यात आले आणि मुलींचे आरोग्य तपासणी म्हणजे ब्लड चेकअप घेण्यात आले.
माझं नाव समृद्धी सूर्यवंशी. मी बळवंत कॉलेज विटामध्ये शिकते. तर इथे विद्यार्थिनी वसती वसतिगृहामध्ये अ, ग्रामीण रुग्णालय विटा येथील काही डॉक्टर येऊन आम्हाला माहिती दिली. त्यांनी मुलींसाठी काही व्यायाम सांगितले, तसेच शरीराबद्दल होणारे बदल सांगितले आणि त्याबद्दल माहिती सांगितली. मॅडमनी महिलांचे प्रश्न, मुलींचे प्रश्न यावर सोल्युशन सांगितलं आणि मला ते फायदेशीर वाटलं.
माझं नाव प्रज्ञा कांबळे. मी बळवंत कॉलेजमध्ये रिसर्च स्टुडंट म्हणून आता सध्या कार्यरत आहे. त्यांनी बरीचशी आसनं वगैरे सांगितली, बऱ्याचशा माहिती सांगितल्या आणि सध्या मुलींना काय काय प्रॉब्लेम्स होतात आणि ते सांगणं गरजेचंच होतं. आम्ही बऱ्याचदा याच्यावर चर्चा केली की इथे येऊन ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा व्हायली झाली पाहिजे, मुलींना ह्या सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत आणि इथं ह्याच त्याचबद्दल बऱ्याच चांगल्या गोष्टी मुलींना सांगितल्या आणि त्या आत्मसात करून मुली सगळ्या इथल्या आरोग्यदायी राहतील, आरोग्य त्यांचं निरोगी चांगला आरोग्य चांगला असेल. इथले जे टीचर स्टाफ आहेत ते पण इथं आलेले आहेत, त्यांना पण त्याचा खूप चांगला फायदा होईल. हॉस्टेलला ज्या मुली राहतात त्यांचं तर जेवणाबद्दलच्या बऱ्याच तक्रारी असतात नेहमी, तर त्यांनी त्यांचं आरोग्य कसं चांगलं सांभाळलं पाहिजे आणि त्याच्याविषयी पण बरीच माहिती त्यांनी दिली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.